शिवसेना असा त्यांनी उल्लेख केला की याआधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे केंद्रीय निवडणूक आयोगाला नाव दिलं शिवसेना पक्ष प्रमुख असा उल्लेख केला तुम्हाला माहिती असेल कि एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरण्याचा प्रयत्न केल्यावर किंवा अमित शहा यांनी शिवसेना शिवसेनेवर दरोडा टाकून त्या दरोड्याचा माल हा शिंद्यांच्या हाती सोपवल्यावर एकमेव श्री राज ठाकरे होते त्याने जाहीर सभेत सांगितलं की शिवसेना एकनाथ शिंदेचे कशी होऊ शकते राज ठाकरे एकमेव नेते आहेत ते म्हटले हे हास्यास्पद आहे शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची आणि त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांची हे आमचे राजकीय मतभेद तेव्हा असतानाही राज ठाकरे यांनी हे विधान उघडपणे जाहीरपणे करणारे ते एकमेव नेते होते त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे की ते बरोबर आहे त्यांच्या दृष्टीने ते शिवसेना प्रमुखच आहे किंवा शिवसेना प्रमुखच आहे एकनाथ शिंदे अजित पवार यांच्या हातावरती चोरीचा माल आहे त्यांच्याकडे जे आहे तो चोरीचा मार्ग सांभाळता येईल हा चोरीचा माल केव्हाही चोरी के मुद्देमालासह जप्त होऊ शकतो सुप्रीम कोर्टातून काय निकाल येतील भविष्यात हा मुद्देमाल जो आहे चोरलेला जप्त तो कधी जप्त होईल